शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या. दिवाळी आधी शेतकऱ्यांना आता मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला.
एकूण राज्य सरकारच्या वतीनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत.
शेतकऱ्यांसाठी आली एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. पंतप्रधान पीक विमा योजनेमधील रखडलेले दावे आता पूर्णतः मोकळे झालेले आहे. मंजुरी आता मिळालेली आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट निधी रक्कम हस्तांतरित व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. आज तुमच्या खात्यामध्ये जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत जमा केले जाणार आहे. ही सर्वात मोठी बातमी आताच तुम्ही न्यूज चॅनलला पाहिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, थोड्याच वेळामध्ये या 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे 15,000 रुपये जमा होणार अशी मोठी माहिती कृषी विभागाने आत्ताच दिली आहे. यामध्ये 2022पासून तर 2025च्या मे महिन्यापर्यंतचा अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते, बघा, अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे आज जमा होत आहे. दिवाळी आता तोंडावर आली आहे. दिवाळीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता तात्काळ निधी जमा करण्यात येत आहे अशी बातमी शासनाने आत्ताच दिलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, 2022पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता 35,000 रुपयांपर्यंत पीक विमा मिळणार आहे. तुम्हाला वाटत असेल की एवढा मोठा निधी कसं काय मिळणार, तर त्याचे कारण सरकारने सांगितलं आहे. बघा, ते म्हणजे असं आहे, 2022पासून ते 2023पर्यंत बघा आणि 2024 या मागील 3-4 वर्षांचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलेला नव्हता. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नव्हती. त्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत सरकारवर नाराज झाला होता. आता बघा, सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी पीक विमा आज दिवाळीच्या जवळपास तोंडावर वाटप करत आहे. आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात सुरू झाली अशी मोठी माहिती सरकारने आता दिली आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, आता ही माहिती समोर आली आहे. तुम्ही आताच व्हिडिओच्या सुरुवातीला बघा, आता तुम्ही पाहिलेलं असेल देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता ती क्लिप आपल्याला लवकर दाखविता येत नाही, कारण की बघा यूट्यूबचा एक नियम असतो कॉपीराईटचा. 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा सोडल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. त्यामुळे थोड्याच वेळात बघा आता या 14 जिल्ह्यांमध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यावर येणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवले गेले आहे याची सुद्धा सरकारने आज माहिती सांगितलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम आता जाहीर करण्यात आलेली आहे. बघा आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, बघा उद्या देखील काही जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. म्हणजे बघा एकदाच सर्व जिल्ह्यामध्ये वितरण होणार नाही अशी स्पष्ट माहिती मुख्यमंत्री साहेबांनी व पंतप्रधान साहेबांनी आज दिलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा आता सरकारने मंजूर केला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ या ठिकाणी आता मिळत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतींनी बघा तुम्हाला रक्कम मिळत आहे. काल काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झाला असून आज पुन्हा 14 जिल्ह्यांचा नंबर लागलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, त्यामुळे 14 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना आज पीक विमा वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. आता बघा 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीच वेळामध्ये पीक विमा जमा होत आहे. कृषी विभागाने सांगितलं आहे आज काही शेतकऱ्याला 15,000 रुपयांचा पीक विमा येणार आहे. बघा जर तुमचा 2022 पासून पीक विमा थकलेला असेल, मिळाला नसेल, तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत देखील पीक विमा आता मिळणार आहे. 2022 ते 2025च्या मे महिन्यापर्यंत राहिलेले सर्व पैसे बघा 30,000 रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर बघा काल या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये टोटल 52,000 रुपये, 49,000 रुपये ते 50,000 रुपयापर्यंतचा निधी जमा करण्यात आलेला आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता फक्त 14 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा सोडण्यात येणार असल्याची माहिती सरकारने आता जाहीर केली आहे. आपल्या राज्यामध्ये बघा आपलं जे काय महाराष्ट्र राज्य आहे याच्यामध्ये टोटल 36 जिल्हे आहे आणि काल जवळपास 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाला आहे. शेतकऱ्याला वाटत होते पीक विमा 10,000 15,000 येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून 2022 पासून 2023 व 2024 राहिलेला सर्व पीक विमा एकदम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 50,000 रुपयापासून ते 40,000 रुपये अगदी काहीच वेळामध्ये जमा होत आहेत. सर्वात मोठी बातमी सरकारने आता दिली आहे. तुमच्या शेती पिकांचे 2022 पासून ते 2024 मध्ये बाजरी पिकाचे जर नुकसान झाले असेल तर बघा त्याचा पण पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, मूग, मटकी, शेंगा अशा सर्व पिकांसाठी सरकारने आता यादी जाहीर केली आहे.
जवळजवळ 35 पिकांची नोंद या यादीमध्ये आढळलेली आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, या 35 पिकांमध्ये कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांना सर्वाधिक निधी मंजूर केले असल्याचं या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही आता राहिलेला एक मिनटं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता पैसे येणार आहे, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पीक विमा जमा होतोय हे तुम्हाला आता अगदी एका मिनिटामध्ये समजणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, सर्वात महत्त्वाचं जर तुम्हाला जर सांगायचं झालं, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा सोडावा असे आता या ठिकाणी त्यांना आदेश देण्यात आले आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा थोड्याच वेळामध्ये सोडण्यात येत आहे. काल 6 ते 7 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आज पुन्हा 14 जिल्ह्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो वाटप करण्यात येत आहे असं सरकारने स्पष्टपणे आज सांगितलेलं आहे. कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होतोय हे तर आता आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी बांधव यामधून अपात्र ठरवले आहे, वगळलेले आहे याची बघा आता माहिती आता आपण अगदी एका मिनिटामध्ये शेतकरी बांधवांनो पाहून घेऊया. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे, सर्व बँकांमध्ये हा पीक विमा आज जमा होऊ शकत नाही, कारण मागच्या वेळी जो काही पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही आणि सरकारला परत गेला होता. तर मग शेतकरी बांधवांनो, त्यामुळे बघा शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान घडले होते. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी 12 बँका निवडल्या आहे. या 12 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त 12 बँकांना प्राधान्य दिले आहे, कारण हा पीक विमा आता डायरेक्ट मोदी सरकार म्हणजे की केंद्राकडून येत आहे. जर तुम्ही या 12 बँका सोडून इतर कोणत्या बँकेमध्ये खाते उघडले असेल तर पीक विमा सोडणाऱ्या कंपन्यांना अडचण आल्याचं समोर आलेलं आहे. यामध्ये पीक विमा आता तुम्हाला या ठिकाणी जमा होत आहे. पीक विमा जमा होण्यामध्ये उशीर आता झालेला आहे असं देखील सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघा कोणकोणत्या बँकांमध्ये हा पीक विमा सोडला जाणार आहे. बघा, आज, उद्या आणि परवा असे 3 टप्प्यामध्ये पीक विमा तुमच्या खात्यामध्ये सोडला जाणार असल्याची माहिती सरकारने आत्ताच स्पष्टपणे सांगितलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, पीक विम्यासाठी निवडलेल्या 12 बँकांची यादी आता या ठिकाणी आपल्या समोर आलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सहकारी bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, त्यानंतर bank of India, state bank of India, Canara bank, बघा बँक ऑफ बडोदा म्हणजे की त्याला बडोदा बँक म्हणतात. शेतकरी बांधवांनो, जवळपास 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडलेले आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी पीक विम्यामध्ये बऱ्याच प्रकारे घोटाळे झाले आहे, हे सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहे. बघा, ज्या शेतकऱ्याने गायरान जमीन, रस्त्यालगतची जमीन, बघा कॅनलांच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून पीक विम्याचा फॉर्म भरला होता, त्यांना आज पीक विमा मिळणार नाही. तुमचा जिल्हा आज यामध्ये आहे का? पात्र शेतकऱ्यालाच आज निधी मिळणार आहे. आज, उद्या आणि परवा असे 3 दिवसामध्ये हा निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, बघा आता या ठिकाणी आता जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, बघा शेतकरी बांधवांनो, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, त्यानंतर शेतकरी बांधवांनो कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी हेच ते 14 जिल्हे आहे ज्या 14 जिल्ह्यामध्ये सरकारने निधी सोडण्यासाठी सांगितलेलं आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही, कारण की आता अधिकृत माहिती अशी आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, बघा तुम्हाला हेक्टरी 18,900 अशी या ठिकाणी तुम्हाला हेक्टरी मिळणार असं सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलं. आज ही बातमी पेपरला पण आली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांसाठी खरंच सुवर्ण दिवस ठरलेला आहे, कारण की बघा आता शेतकऱ्याला मदत मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.